एका आईच्या प्रेमाने आणि पित्याच्या रागाने सुरू झालेल्या या कथेत असे वळण आहे जे ऐकून अंगावर शहारे येतात. आईच्या आदेशाने सुरू झालेली ही कथा अशक्य प्रसंगापर्यंत येऊन पोहोचते. पुढे काय जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर online classroom यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माघी गणेश जयंती कथा. चला तर आपल्या या कथेला सुरुवात करूया. माघी गणेश जयंती मागील रहस्य काय आहे, इतिहास आणि त्यामागील कथा. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस गणेश भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवसालाच माघी गणेश जयंती असे म्हणतात. प्राचीन पुराण कथांमध्ये गणेशाच्या जन्माविषयी दोन वेगवेगळ्या परंपरा आढळतात. काही ग्रंथांनुसार गणेशाचा अवतार भाद्रपद महिन्यात झाला असे मानले जाते, तर काही आख्यायिकांमध्ये माघ मासातील या दिवशी गणेशाचा चतुर्थ अवतार प्रकट झाला असे वर्णन आहे. म्हणूनच माघी चतुर्थीला गणेशाचा जन्मदिन मानून पूजा व जयंती उत्साहात साजरी होते. कथेनुसार देवी पार्वतीने स्नानगृहात जाण्यापूर्वी आपल्या अंगावरील उटणापासून मातीसारखा देह तयार केला आणि त्या देहात प्राण फुंकून एक तेजस्वी बालकाला जन्म दिला. तोच गणेश, बुद्धीचा, सामर्थ्याचा आणि संकटमोचक देवता. पार्वतीने त्याला आदेश दिला की तिने स्नान करताना कोणीही आत येऊ नये. योगायोगाने त्यावेळी भगवान शिव परत आले आणि गणेशाने आईचा आदेश पाळत त्यांना प्रवेश नाकारला. यातूनच शिव व गणेशामध्ये संघर्ष झाला आणि शिवाने रागाच्या भरात गणेशाचे मस्तक धडावेगळे केले. पार्वतीचा दुःखाने भरलेला हुंकार संपूर्ण ब्रह्मांडात पसरला. देवांनी शिवाला प्रसन्न करून बालकाला पुन्हा जीवनदान देण्याची विनंती केली. त्यावर शिवाने उत्तर दिशेला पहिला मिळालेला प्राणी हत्ती त्याचे मस्तक आणून गणेशाला जीवन दिले. तेव्हापासून गणेशाला अर्धचंद्रमौली, गजानन आणि विघ्नहर्ता या नावांनी ओळखले जाते. काही वाचनांमध्ये असेही म्हणतात की गणेशाचा अवतार पार्वतीच्या शक्तीपासून नव्हे तर पशुपत तेजापासून झाला आहे. माघाच्या महिन्यातील शांत आणि थंड प्रकृतीत या तेजाचा जन्म झाला असे म्हणत ही जयंती साजरी केली जाते. दुर्वा, मोदक, तिळगुळ, पुरणपोळी यासारखे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. काही मंदिरे व गणेश मंडळांमध्ये भजन, कीर्तन, अभिषेक आणि आरतीने वातावरण भक्तिमय होते. विसर्जनाच्या दिवशी भाविक गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने मूर्तीला निरोप देतात, पण मन मात्र भक्तीच्या गंधाने भारावलेलं राहते. माघी गणेश जयंतीचा सार म्हणजे बुद्धी, विनय आणि मंगल भावना. गणेश हा संकटमोचक असल्याने या दिवशी सुरू केलेले कार्य यशस्वी होईल असा विश्वास अनेकांना आहे. घरात शांती, मनात समाधान आणि कुटुंबात ऐक्य निर्माण करण्याची शक्ती या सणात आहे. म्हणूनच माघी गणेश जयंती फक्त पुराणकथांची आठवण नसून अध्यात्म आणि संस्कृती यांचं सुंदर विणकाम आहे, जे आजही अगदी तितक्याच श्रद्धेने आणि आनंदाने जपलं जातं. तेव्हा सर्व भाविक भक्तांना गणपती बाप्पा मोरया, माघी गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, जेणेकरून ही कथा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.